नमस्कार, तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरिपाठातील योग याग विधी येणे नोहे सिद्धी या अभंगाचा अर्थ समजून सांगणार आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सीतारामचंद्राभ्यो नमः, श्री सद्गुरु साईनाथाय नमः. ज्ञानेश्वर महाराज की जय. तर योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, तपे विन दैवत दिदल्याविन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरुण पाये. तर ज्ञानेश्वर महाराज या अभंगातून सांगत आहेत की योग याग विधी, याग म्हणजे यज्ञ, योग म्हणजे बहुतेक हे योग याबद्दल मला थोडं माहीत नाही, पण आणि विधी जी आहे विधी ती म्हणजे वेगवेगळी पूजा, अर्चा वगैरे जे राहते त्याला विधी असे म्हणतात. या सर्वामुळे कोणतीही सिद्धी प्राप्त होत नाही असे ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहेत. वायाची उपाधी दंभ धर्म म्हणजे समजा आपण कोणती समजा आता दोन एक कथा आहे, ती कथा अशी आहे की रवींद्रनाथ टागोर जे आहेत, त्यांना रवींद्रनाथ टागोरचं उदाहरण नाही घेता आपण सहज एक एक्झाम्पल घेऊ की समजा आपण जर आपल्या वर्गामध्ये पाचवीच्या वर्गामध्ये सरांनी मुलांची परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेमध्ये एक मुलगा जो आहे तो दुसऱ्याचं बघून उत्तर लिहिलेलं आहे आणि एक जो मुलगा आहे तो स्वतःच्या मनाने उत्तर लिहिलेलं आहे. तर जो दुसरा मुलगा आहे जो स्वतःच्या मनाने उत्तर लिहिलेलं आहे, तो एक दोन मार्काने त्या बघून लिहिल्या उत्तरं बघून लिहिलेल्या मित्रापेक्षा कमी मार्क पडले समजा त्याला, मग तो काय होतो म्हणजे दुसरा क्रमांक येतो त्याचा. तर जेव्हा त्याला बक्षीस देत असतात, बक्षीस देत असतात तेव्हा जो बघून लिहिलेला आहे त्याला बक्षीस भेटतं पहिलं. पण इथे तर रियालिटीमध्ये जो दुसरा नंबरवाला आहे तोच पहिला आहे, बरोबर. त्यामुळे जो बघून उत्तर लिहिलेलं आहे त्याला एक व्यर्थ उपाधी भेटत आहे पहिल्या नंबरची, जे की अधर्म आहे ते, बरोबर. तर यालाच असंच या ज्ञानेश्वर महाराजसुद्धा असंच म्हणत आहेत की योग यागविधी येणे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म.
भावेविन देव नकळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. म्हणजे भावाशिवाय देव हा कळत नाही. भाव असेल तरच देव कळतो असे ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. भावेविन देव नकळे निसंदेह. निसंदेह म्हणजे कोणतीही शंका न धरता, कोणतीच शंका नसलेला, बरोबर, त्याला निसंदेह म्हणतात. म्हणजे काहीच संदेह नाही या गोष्टी, कोणत्या वाक्यामध्ये संदेह नाही की भावेविन देव कळत नाही, या वाक्यामध्ये काही संदेहच नाही असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. <clears throat> म्हणजे भाव असेल तरच देव कळतो. गुरुविन अनुभव कैसा कळे, गुरुशिवाय अनुभव कसा कळणार? म्हणजे आपण आता लहान आहोत समजा, तर कोणीतरी आपल्याला मार्गदर्शन करणारं पाहिजे की म्हणजे एका जीवनामधील जे जे मेन मेन गोष्टी येतात त्याबद्दल याच्यामध्ये असं होते, याला या गोष्टीला असं करावं लागते, असं कोणतरी सांगलं तर आपल्याला अनुभव येते आणि त्यानुसार आपण आपली म्हणजे तर्क लावून आपण काम करू शकतो, बरोबर. गुरुविना अनुभव कैसा कळे, तपेविना देवते ज्ञान प्राप्त, गुजेविना हेतू कोण सांगे. म्हणजे तप केल्याशिवाय दैवत हे प्राप्त होत नाही. तप केल्याशिवाय दिदल्याविन प्राप्त, तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त, गुंजेविन हित कोण सांगे. तर इथं ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहेत की आपण जर आपली जी प्रॉब्लेम आहे ती जर कोणाला सांगणार गेल्या तर त्याचं सोल्युशन आपल्याला कसं भेटणार, बरोबर. म्हणजे आपण एका छोट्याशा प्रॉब्लेममध्ये गुंतून बसलो असाल आणि ती जर आपण जर समजा एका जाणकार व्यक्तीसमोर किंवा एका विश्वासाच्या व्यक्तीसमोर जर आपण ओपन केल्या तर त्याच्यातून नक्कीच काही ना काही मार्ग भेटणारच. त्यांना काही ना काही माहीत असेलच त्या गोष्टीबद्दल, कारण ते आपल्यापेक्षा काय आहेत, अनुभवी आहेत, बरोबर. ज्ञानदेव सांगे द्रष्टांताची मात, साधूचे संगती तरुण पाय. आता यापूर्वी मी जे तुम्हाला सांगितलं गुंजेवी नाही तर कोण सांगे, काही गोष्टी अशा असतात की आपण जेव्हा आपल्या मनातल्या गोष्टी मोकळं करतो तेव्हा आपल्याला सुद्धा त्या गोष्टीचं म्हणजे माहिती भेटते, जास्त माहिती भेटते. मग आपल्याला वाटते अरे हे तर मला माहीतच नव्हतं, असं आपला भाव होतो. त्यासाठी काही गोष्टी ह्या आपण हितगुज इतरांशी केलं पाहिजे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरुण पाय. जे दृष्टांत असतात, दृष्टांत काय सांगतात, दृष्टांत जे असतात ते वेगवेगळे म्हणजे तत्व वगैरे सांगत असतात दृष्टांतामधून.
आता दृष्टांत कसा राहते मी तुम्हाला एक उदाहरणाद्वारे सांगतो की आम्हाला दहावीला एक दृष्टांत होता, चॅप्टर होता मराठीमध्ये, पहिला चॅप्टर होता. त्याच्यामध्ये लीळाचरित्रामधून घेतलेला एक दृष्टांत होता. त्यामध्ये सांगितलं होतं की ईश्वर किंवा देव जो आहे तो लोकांची बघण्याची दृष्टी ईश्वराकडं कशी आहे हे सांगितलं होतं. त्यामध्ये एका गावामध्ये एक हत्ती आला, त्यामध्ये ते पाच जात्यंध माणसं होते, म्हणजे जन्मापासून अंध असलेले माणसं होते. त्यांनी कोणी म्हणजे कोणाला ऐकू येत नव्हतं, कोणाला दिसत नव्हतं, कोणाला म्हणजे अशी लोकं होते. तर त्यांनी प्रत्येकानं जाऊन हत्तीला पाहण्यासाठी गेले. तर त्यांनी प्रत्येकाने पाहताना वेगवेगळे अवयव त्या हत्तीचे त्यांना लागू लागले. एकाला पाठ लागली, एकाला कान लागली, एकाला पाय लागला, एकाला शेपूट लागली, एकाला काय लागला, गळ्याचा भाग लागला, एकाला सोंड लागली. असं वेगवेगळे भाग त्यांना हातानं त्यांनी स्पर्श केल्यानंतर त्यांना जाणवले. मग हे एकमेकाला काय म्हणू लागले की हा हत्ती हा सुपासारखा आहे, ज्याला कान लागले त्याने हत्ती हा सुपासारखा म्हटले, ज्याला पाय लागले त्याने म्हणलं हत्ती हा खांबासारखा आहे, ज्यांना पाठ लागले त्यांनी म्हणले हत्ती हा भिंतीसारखा आहे. असे वेगवेगळे एकमेकाला संवाद साधू लागले. पण ॲक्च्युअलमध्ये हत्ती जो आहे तो या सर्व गुणांनी बनून युक्त आहे, बरोबर. तसा देवसुद्धा हा ह्या सर्व गुणांनी युक्त आहे, पण आपली जी दृष्टी आहे एक पर्टिक्युलर वेनं चाललेली आहे, मग तेवढंच आपण बघत आहोत, बरोबर. पण इतर जे लोक आहेत त्यांचंसुद्धा बरोबर आहे, त्यांनी जे ज्या म्हणजे दृष्टीने ते बघत आहेत, अनुभव घेत आहेत या जगाला किंवा या संसाराचे जे अनुभव घेत आहेत, समजत आहे संसाराला, ते पण खरं आहे असं, बरोबर. तर याला म्हणतात दृष्टांत. तर ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत की या दृष्टांतांवर सुद्धा मात काय आहे तर साधूंची संगती. साधूंच्या संगतीमध्ये म्हणजे ह्या संसारातून तरून जाण्याचा किंवा संसार इझी करण्याचा, संसार सुखी करण्याचा एकदम सोपा मार्ग आहे असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.